नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 11 गुरुवारचं व्रत करण्याची साधी सोपी पद्धत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी येत असतात आणि आपण शास्त्रामध्ये दिले गेलेले उपाय देखील करीत असतो, परंतु काही वेळेस त्या उपायांचा आपल्याला फरक पडत नाही. म्हणजेच अडचणी आपल्या कमी होत नसतात कितीही उपाय केले तरी. तसेच सतत काही ना काही संकटे, समस्या या उभ्या राहतात. तसेच आपल्या मनातील इच्छा देखील काही अपूर्ण असेल तर पूर्ण व्हावी असे आपल्याला मनोमन वाटत असेल तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे हे सांगणार आहे आणि ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघून घ्यावं, कारण हे व्रत केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि स्वामी ते नक्कीच करतील. मित्रांनो, हे 11 गुरुवारचे व्रत जर तुम्ही अगदी मनोभावे श्रद्धेने स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून जर केले तर यामुळे तुमच्या मनातील इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण नक्की होणार आहेत. तर हे 11 गुरुवारचे व्रत कसे करायचे हे आपण आता जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही 11 गुरुवारचे व्रत हे कोणत्याही गुरुवारपासून चालू करू शकता. यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची देखील आवश्यकता नाही. तर तुम्ही गुरुवारी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचे. तसेच दिवा, अगरबत्ती, आपली विधिवत दररोजची पूजा आहे ही देवपूजा करून घ्यायची आहे. मित्रांनो, पूजा एकदम सोपी आहे. स्वामींना फक्त सांगायचे आहे आणि मनोभावी स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. म्हणजेच या उपवासामध्ये तुम्ही फक्त फळे खाऊ शकता किंवा तुम्ही मीठ सेवन करायचे नाही आणि तुम्ही गुरुवारचा उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती करून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. गुरुवारच्या व्रत करण्यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची अजिबात आवश्यकता नाही.
फक्त तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. असे तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत. जर तुम्हाला 11 गुरुवारच्या या व्रतामध्ये एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर तुम्ही त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची नाही किंवा मंत्राचा जप देखील करू शकता किंवा करायचा नाही. फक्त त्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आणि तो गुरुवार ते आपल्या 11 गुरुवारच्या व्रतामध्ये अजिबात धरायचा नाही. तो गुरुवार सोडून द्यायचा व दुसऱ्या गुरुवारपासून परत तुम्ही आपले हे व्रत सुरू करू शकता. असे तुम्हाला सलग 11 दिवस करायचे आहे आणि स्वामींना या गुरुवारच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि हे माझे व्रत पूर्ण व्हावे अशी प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्ही हे 11 माळी किंवा हे 11 गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे केले तर यामुळे तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहेत, अडचणी असतील, इच्छा असतील, समस्या असतील, या स्वामी महाराज नक्की दूर करतील. हे तुम्ही नक्की करून बघा, तुमच्याही सर्व अडचणी दूर होतील. धन्यवाद.